नाही केली तुझी सेवा, नाही केली तुझी सेवा देवा, दुःख वाटे माझ्या जीवा देवा, दुःख वाटे माझ्या जीवा. नष्ट पापी न मीहीन, नाही केली तुझे ध्यान, नाही केली तुझे ध्यान देवा, दुःख वाटे माझ्या जीवा देवा, दुःख वाटे माझ्या जीवा. मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण या संत जनाबाईंच्या अभंगाचं नोटेशन पाहणार आहोत. याच्यामध्ये कोमल रिषभ वापरलेला आहे, दोन्ही धैवत वापरलेले आहेत, दोन्ही निषाद वापरलेले आहेत आणि इकडे दोन्ही गंधार देखील वापरलेले आहेत. तर पाहूया नोटेशन. नाही केली तुझी सेवा. आता ह्याच्यात कोमल शुद्ध नाही वापरला आहे. नाही केली तुझी सेवा, मद सनी सा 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 ग सनी धनी सनी धमा देवा, ग प म ग रे सा नी देवा, दुःख वाटे माझ्या जीवा, ग प म ग रे सा नी सा रे म म प ध सा नि ध नि सा नि ध प म ग प म ग रे सा नी सा रे म म प ध सा नि ध नि सा नि ध म. अंतरा पहा पुढचा. नष्ट पापी न मीहीन, सुरुवातीच्या ओळीप्रमाणे आहे. नाही केली तुझी सेवा याप्रमाणे ही ओळ म्हणायची आहे. नष्ट पापी न मीहीन, मद सा नि सा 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 ग सा नि ध नि सा नि ध म, नाही केली तुझे ध्यान, नि नि ध नि सा नि ध प नि ध प ग म म, नंतर याच्यानंतर ध्रुपद घ्यायचं आहे. देवा दुःख वाटे माझ्या जीवा. ही ओळ तीनदा घेतल्यानंतर पुढचा जो अंतर अंतर आहे, रात्रन दिवस मज पाशी दळू कांडू लागलाशी, हा जो अंतर आहे तो नष्ट पापीन मी हीन नाही केले तुझे ध्यान, याप्रमाणे हा अंतरा म्हणायचा आहे. शेवटचा अंतरा पाहूया, त्यातली एक ओळ वेगळी आहे.
क्षमा करावे देवराया, क्षमा करावे देवराया, सा सा रे ग ग रे ग रे सा नि ध नि ध, सा सा रे ग ग रे ग रे सा सा, दासी जनी लागे पाया, नी नि ध नि सा नि ध प नि ध प ग म म, दासी जनी लागे पाया, देवा दुःख वाटे माझ्या जीवा.
अशा पद्धतीने अतिशय वेगळी चाल असलेला हा अभंग आहे. जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.